शिवनेरी माझा आवाज जनतेचा.
नमस्कार, शिवनेरी माझा चॅनलमध्ये स्वागत आहे. बातमी माळशेज घाटातून येत आहे. नगर कल्याण महामार्गावर माळशेज घाट या ठिकाणी एका बसचा अपघात झाला आहे. या अपघातात सात जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना आज सकाळी घडली असून यामध्ये प्रवासी मोठ्या प्रमाणात घाबरले असून सात प्रवासी जखमी झाले आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी माझा.